नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. आज पाच दिवसाचे गणपतींचं विसर्जन झालं, त्याच्या काही मी तुम्हाला शुभेच्छा देणार नाहीये. हल्ली उठसूट प्रत्येक गोष्टीच्या शुभेच्छा द्यायची पद्धत आहे. असो, चंद्र या आठवड्यात वृश्चिक, धनु आणि मकर या तीन राशीतून प्रवेश करणार आहे. शेवटी तो कुंभ राशीत असणार आहे. आता बुधवार गुरुवारी तो मकर राशीत असणार आहे आणि त्या राशीमध्ये तो निर्बळ असल्या कारणामुळे बुधवार गुरुवारची फळं जी आहेत ही तुम्हाला कदाचित मिळणार नाहीत, कदाचित ॲडव्हर्स मिळू शकतील. समजलं का? तर स्वामी समर्थांचं नाव घेऊन सुरुवात करतो बारा राशींचं त्रोटक राशी भविष्य. मेष रास, सोमवार काहीही करू नये, निवांत लोळत पडावं अशी इच्छा झाल्यास नवल वाटून देऊ नका. नाईलाज म्हणून कामावरती जाल, काय असेल उद्योग तो कराल. हा, या गोष्टीमध्ये प्रकृतीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मंगळवार बुधवार हा तुमच्यासाठी प्रवासाचे बेत आखण्यासाठी चांगला आहे. लांबचे प्रवास भाग्योदय घडण्याच्या दृष्टीनेही चांगला आहे. काही भाग्योदयकारक घटना घडू शकतात. बंधुवर्गाच्या भेटी किंवा फोनवरती त्यांच्याशी संभाषण होऊ शकतं. शुक्रवार गुरुवार गुरुवार शुक्रवार हा उद्योगधंदा नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने सो सो असेल, म्हणजे त्यात काहीच नवीन घडणार नाही. The same old story and the same old days असं असेल. आठवड्याचा शेवट मात्र काही चांगला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सकारात्मक काही घटना आठवड्याच्या शेवटी घडू शकतात. वृषभ रास, सोमवार जोडीदाराबरोबर आनंदात घालवा. मंगळवार बुधवार शरीर प्रकृती साथ देणार नाही, त्यामुळे तुम्हाला गिडीनेस येईल, थकवा जाणवेल, त्रास होईल. जास्तच त्रास झाला तर डॉक्टरकडे जायला उशीर करू नका. हां, कौटुंबिक ज्याला कज्जे खटले म्हणतात, म्हणजे वारसा हक्कासंबंधीने, तशा संबंधी जर काही असलं तर त्या संबंधात तुम्हाला काही चांगल्या गोष्टी कळण्याची शक्यता आहे.
आठवड्याच्या शेवटी उद्योगधंदा, नोकरी या बाबतीमध्ये काही चांगल्या गोष्टी तुमच्या कानावर येण्याची शक्यता आहे. मिथुन रास. सोमवारी नोकर चाकर त्रास देतील, हाताखालची माणसं त्रास देतील, साध्या साध्या वस्तू गहाळ होतील, कदाचित सापडतील सुद्धा नंतर, पण त्या दिवशी म्हणजे सोमवारी तुम्हाला त्याचा त्रास होईल. मंगळवार बुधवार जोडीदाराबरोबर मजेत घालवा. परत गुरुवार शुक्रवारी तुम्हाला शरीर प्रकृतीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. आठवड्याचा शेवट हा प्रवासाने होईल, चांगल्या गोष्टीसाठी होईल, धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल, त्या दृष्टीने आठवड्याचा शेवट बरा आहे. कर्क रास. कर्क राशीला सोमवार चांगला आहे, तुम्ही म्हणाल ते होईल. संतती संबंधी काही परीक्षा, स्पर्धा परीक्षा वगैरे असल्या तर त्या दृष्टीने सगळं चांगलं राहील. मंगळवार बुधवार हा थोडाफार शारीरिक त्रासाचा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. बारीक सारीक वस्तू गहाळ होणं किंवा चोरी होणं शक्य आहे. गुरुवार शुक्रवारी घरामध्ये चांगलं वातावरण राहील, पार्टनर सहकार्य करेल. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा शरीर प्रकृतीला त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा सांभाळून राहा. सिंहरास. सिंह राशीला सोमवार घराच्या दृष्टीने उत्तम आहे, गृहसौख्याच्या दृष्टीने उत्तम आहे, मातृसौख्याच्या दृष्टीने उत्तम आहे आणि मंगळवार बुधवार तर फारच छान. सामाजिकदृष्ट्या, संततीच्या दृष्टीने, शैक्षणिक दृष्टीने मंगळवार बुधवार अतिशय चांगले आहेत. गुरुवार शुक्रवारी जरा सबुरीने घ्या, जास्त कष्ट घेऊ नका, दगदग करू नका. आठवड्याचा शेवट कुटुंबाबरोबर आनंदात जाईल. कन्या रास. कन्या राशीला छोटे प्रवास होण्याची शक्यता आहे. सोमवारी बंधुवर्गाच्या भेटी होतील. बुधवार मंगळवार बुधवार शरीर प्रकृती आणि गृहसौख्य या दोन्ही दृष्टीने चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी म्हणजे गुरुवार शुक्रवारी संतती संबंधी काळजी निर्माण होईल. संतती संबंधी काळजी निर्माण होईल. जर एखादी परीक्षा असेल तर तयारी चांगली करून जा. आठवड्याच्या शेवटी थोडाफार शरीर प्रकृती थोडीफार साथ देणार नाही आणि त्यामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. तूळ रास.
सोमवार, मंगळवार, बुधवार <clears throat> चांगले आहेत. मंगळवार बुधवारी कामं होतील, चार पैसे मिळतील. गुरुवार शुक्रवारी घराकडे लक्ष द्यावं लागेल <clears throat> आणि शनिवार रविवारी तुम्ही म्हणाल ते होईल. चांगली कामं आतून घडतील, चार पैसे देखील गवसतील. त्या दृष्टीने हा आठवडा पैसे मिळवण्याच्या दृष्टीने हा चांगला आहे. वृश्चिक रास. सोमवारी शरीर प्रकृती चांगली राहील, तुम्हाला काम करण्याचा उत्साह राहील. मात्र त्या भरात अधिक उत्साहाने कामाला जाऊ नका, शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवारी चार पैसे मिळतील. गुरुवार शुक्रवार हा छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यात भाग घेण्याची शक्यता आहे, म्हणजे गणपती बघणं वगैरे, लोकांच्याकडे गणपतीच्या दर्शनाला जाणं वगैरे वगैरे वगैरे. आठवड्याचा शेवट गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. धनुरास. धनुराशीला सोमवार हा खर्चाचा आहे, सावध राहा, अनावश्यक खर्च होतील. मंगळवार बुधवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे, काम करण्याची ऊर्जा राहील, काम करावंसं वाटेल. बुधवार गुरुवार गुरुवार शुक्रवार मात्र श पैशाच्या दृष्टीने थोडाफार सांभाळायला लागेल, थोडाफार खर्च होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गाच्या भेटी होतील, बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. मकर रास. सोमवार अतिशय उत्तम आहे, म्हणाल ते होईल, चार पैसे मिळण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवार मात्र ते पैसे घालवण्याची शक्यता जास्त आहे. कायदा मोडू नका, शक्यतो वाहन चालवताना सिग्नल तोडू नका, नाहीतर दंड हा नक्की होईल. आठवड्याचा शेवट शरीर प्रकृतीच्या दृष्टीने एकंदरीत म्हणजे बुधवार गुरुवार आपल्या गुरुवार शुक्रवार गुरुवार शुक्रवारी शरीर प्रकृतीला सांभाळलं पाहिजे. जास्त दगदग करू नका, जास्त कष्ट करू नका. शरीर प्रकृती सांभाळून, आपली प्रकृती आपली तब्येत सांभाळून काम करा. समाजसेवेची आवड असेल पण त्याच्यामध्ये झोकून देऊ नका. गणपती मंडळात जर काही सेक्रेटरी वगैरे कुठल्या पदावर असलात तरीसुद्धा थोडंसं हातचं राखून काम करा. आठवड्याच्या शेवटी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे.
कुंभरास. कुंभ राशीच्या दृष्टीने नोकरी, धंदा, व्यवसाय या दृष्टीने पहिले तीन दिवस अतिशय उत्तम आहेत. चार पैसे मिळतील, नोकरीमध्ये नवीन जबाबदारी पडेल किंवा नोकरीत समाधानकारकता राहील, तुमच्या कष्टाचं चीज होईल, चार पैसे मिळतील. मात्र गुरुवार शुक्रवार हेच पैसे अनावश्यक ठिकाणी खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे. मीन रास. धार्मिक कार्यात भाग घ्याल, म्हणजे गणपती बघणं वगैरे, हे सगळ्यांना तेच सांगतोय, कारण या आठवड्यात दुसरं काहीच धार्मिक कार्य हातून घडू शकत नाही. गणपती सोडून दुसरं कोणी काही करणार नाही. तेव्हा धार्मिक कार्यात भाग घ्याल, त्यासाठी प्रवास करावे लागतील, म्हणजे इकडून तिकडे जाणं वगैरे. नोकरी, धंदा, व्यवसायाच्या दृष्टीने मंगळवार बुधवार अतिशय चांगले आहेत. गुरुवार शुक्रवारी चांगली तुमच्या हातून चांगली कामं घडतील, लोक वावा करतील, तुमची अडलेली कामं पुढे जातील, मार्गी लागतील. मात्र आठवड्याच्या शेवटी कुटुंबासाठी खर्च करावा लागेल, तर त्यासाठी मागे पुढे पाहू नका. तर मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नंबर बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला वैयक्तिक समस्यांसाठी जर काही आज मार्गदर्शन हवं असेल तर मला फोन करा. धन्यवाद.